येरवडा पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे, पोलीस नाईक अशोक गवळी, पोलीस नाईक नवनाथ मोहिते, मनोज कुदळे यांना पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या बातमीवरून आरोपी नामे जयवंत उर्फ जयदा गोवर्धन गायकवाड वय वर्ष 32 राहणार DP road Aundh Pune, Nitin Shankar Jadhav वय वर्ष 25 राहणार सरदय कॉलनी मुंढवा यांना अटक करून त्यांच्याकडून तपासादरम्यान गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदर कारवाई दरम्यान येरवडा पोलीस स्टेशन तपास पथकाने 84 ग्राम सोन्याचे दागिने, 20 ग्राम चांदीचे दागिने, 97,000 रोख रक्कम, एक LCD TV तसेच चोरीच्या पैशातून घेतलेली एक शेवरलोलेट कॅप्टिवा कार असा एकूण 18,45,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आरोपींना कोर्टाने 7 पोलीस कोठडी मंजूर केली असून अधिक तपास करीत आहेत. सदर कारवाई ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व विभागीय श्री सुनील फुलारी, माननीय पोलीस उपायुक्त परिश्री प्रसाद अक्कावरून, माननीय सपो येरवडा विभाग डॉक्टर श्री शिवाजी पवार, पोलीस निरीक्षक येरवडा राजेंद्र कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली येरवडा पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे, अशोक गवळी, नवनाथ मोहिते, मनोज कुदळे, अजय पडोळे, समीर भोरडे, हवा बारेट लोंढे यांनी केली आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
मुंढवा येथे राहणार आहे, जो की तडीपार सुद्धा आहे 6 महिन्यासाठी. तर यांना आमच्या टीमने चोरी करताना पकडलेलं आहे. तर याच्यामध्ये यांचं पूर्ण रेकॉर्ड असं आहे की दिवसा आणि रात्री चोऱ्या करायचं, बसमध्ये चोऱ्या करायचं आणि जवळपास यांच्याविरुद्ध 88 गुन्हे दाखल आहेत. आणि या ह्याच्यामध्ये आत्ताच्या ह्याच्यानुसार येरवडा पोलीस स्टेशनचे 15 गुन्हे आम्ही उघडकीस आणलेले आहे आणि जवळपास 18,45,000 या इतक्या किमतीचा ऐवज जप्त केलेला आहे.
88 गुन्हे कुठल्या स्वरूपाचे सर?
या स्वरूपाचे आहे चोरी, दरोडा, बसमध्ये चोऱ्या करणे.
गुन्हेगाराबद्दल सर आणखीन काय माहिती आहे आपल्याकडे?
कशाबद्दल?
गुन्हेगाराबरोबर आरोपीबद्दल.
आणि आरोपीबद्दल, तर आरोपीबद्दल आता आम्हाला त्यांना 7 दिवसाची PC भेटलेली आहे पोलीस कस्टडी. या दरम्यान अजून त्यांनी कुठले गुन्हे केले आहेत का किंवा असे त्यांच्या अजून काही टोळ्या आहेत का, ते साथीदार आहेत का, तर त्यांचा आमचा इंट्रोगेशनमध्ये आम्ही ते तपास करूया.
सर, आमच्या चॅनल माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना आवाहन करायचं या बाबतीत हेच आहे की त्यांनी सजग राहायला पाहिजे. विशेषतः हे जर आपण मोडच बघितलं की बसमध्ये चोऱ्या करण्याचं वगैरे, तर आपल्या मालमत्तेची सुरक्षितता जी आहे ती स्वतः बाळगणे आणि अशाबद्दल जर काही माहिती असेल तर इमिजिएटली पोलिसांना कळवणे हे त्यांच्याकडून अपेक्षित आहे.
धन्यवाद सर.
CCTV आहे का तिथे चोरी करताना?
CCTV
CCTV footage आहे का
नाही.
चोरी करताना?
सर, नेमके काय प्रकार आहे? पहिला जो गुन्हा आहे गावठी कट्ट्याचा आहे, त्याच्यामध्ये कुठून आणला होता आणि काय प्रकार?
गावठी कट्ट्याचा जो गुन्हा आहे, विशेषतः लोकसभा निवडणूक 2019 या अनुषंगाने आम्ही जे कार्यवाही करत आहोत अवैध शस्त्र जप्त करणे, त्यानुसार आमच्या टीमला नागपूर चाळ येरवडा येथील हैदर अली नबी शेख या नावाचा इसम वय 25, 2 जिवंत काडतूस आणि गावठी कट्ट्यासह मिळून आलेला आहे आणि त्यानुसार त्याच्यावर कारवाई केली आहे. भारतीय हत्यार कायदा कलम 3(5) कंसामध्ये 25 यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे.